हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण बनवूया एकदम सोप्या पद्धतीने kobiची भाजी. आणि हा कोबी जो आहे जे न आवडणारे सुद्धा आवडीने खाणार आहेत. तर कोबी अगोदर मी वरून धुवून घेतलेला होता, त्यानंतर मी त्याला कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. तर कोबी हा चिरल्याच्या नंतर धुवायचा नाही, कारण कोबी आतमध्ये जो असतो एकदम स्वच्छ असतो, त्यामुळे किंवा काही वेळेस पानं जे असतात ते किडके असतात म्हणजे खराब असतात, तेव्हा ते पानं काढून टाकायचे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळा कोबी जो आहे करून घेतले, चिरून घेतलेला आहे. या पद्धतीने जर कोबी बनवला तर ना सगळे आवडीने खातील, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. माझा मुलगा जो आहे ना त्याला कोबी पहिला आवडत नव्हता, पण मी या पद्धतीने त्याला एकदा दोनदा करून दिलेला. तो कधीही भाजीपाला आणायला गेल्यावर तो पहिला सांगतो की कोबी आणा, kobiची भाजी मला टिफिनमध्ये दे म्हणून. तर त्यामुळे मग म्हणजे बरे लहान मुलं जे आहेत ते कोबी म्हणजे ज्या भाज्या आवडत नाही त्या भाज्यासुद्धा खातात आपण जर अशा प्रकारे बनवल्या तर. त्यानंतर कोबी चिरून घेतलेला आहे. गॅसवरती ना मी कढाई ठेवून घेतली, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, कच्ची आहे आणि न भिजवता घेतलेली आहे. त्यानंतर कढाईमध्ये कच्च्या घाणीचं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की त्यामध्ये कच्ची हरभऱ्याची डाळ जी आहे ना ती टाकून ना थोडा वेळ तळून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी तळायला लागली की त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून सुद्धा थोडा वेळ आता परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता त्यानंतर यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून सुद्धा सगळं आता मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारची हरभऱ्याची डाळ जर तुम्ही टाकली ना कच्ची, तळून खूप छान लागते. त्यानंतर पुन्हा आपला चिरून घेतलेला कोबी यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सगळा कोबी टाकून मी पुन्हा आता तेलामध्ये थोडा वेळ परतून घेणार आहे कोबी. तुम्ही हा कोबी जो आहे तो पाण्यामध्ये सुद्धा ते पाण्यामध्ये पण शिजवू शकता आणि तसा तो वाफेवरती सुद्धा शिजवू शकता. परंतु आपण यामध्ये हरभऱ्याची कच्ची डाळ टाकली आहे, त्यामुळे मी अर्धा ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. हरभऱ्याची डाळ जर नाही घातली तर वाफेवर सुद्धा कोबी छान तयार होतो किंचितसं पाणी टाकून. तर बघू शकता मस्त असा कोबी आपला तयार होणार आहे. त्यानंतर झाकण ठेवून घेतलेलं आहे कोबी शिजवण्यासाठी आणि हरभऱ्याची डाळसुद्धा. त्यानंतर इथे मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या पाटीच्या, काळ्या पाटीच्या आणि हिरव्या पाटीच्या दोन्ही मिक्स आहे ती मिरची, एकदम तिखट लवंगी मिरची आहे. त्यानंतर हिरवी मिरची, मीठ आणि लसूण बारीक करून घेतलं. त्यानंतर ना मूठभर शेंगदाणे टाकून ना पुन्हा ओबडधोबड अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. लसूण म्हणताल तर लसूण आपल्या शेतातलाच आहे बरं का. त्यानंतर ना पुन्हा मिक्स करून घेतलं. पाणीसुद्धा आटलेलं आहे, कोबी बऱ्यापैकी शिजलेला आहे, डाळसुद्धा शिजलेली आहे. त्यानंतर वाटण जे करून घेतलं ते टाकून घेतलं. मस्त आता ना परतून घ्यायचं आहे. ही मिरची वाटण जे आहे ना ते परतायचं आहे.
तुम्ही यानंतर फुल गॅससुद्धा करू शकता, कारण कोबी ऑलरेडी आपला शिजलेला आहे. तर मस्त अशी कोबीची भाजी आपली इथं पाणीसुद्धा आटलं, मस्त मसाला परतून झालेला आहे, एकदम मस्त अशी टेस्टी भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओसाठी. तो.